इकडे खाण्यापिण्याची, जागोजागी पाण्याची खूप छान व्यवस्था आहे, तरी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मला वाटते. आणि three cheers for all management committee. Hip hip hooray, hip hip hooray.
वर्षी वर वर्डी फाटा येथे उमेश भाऊ कासट व मित्रमंडळ परिवार या सर्वांच्या माध्यमातून दरवर्षी आमची वर्डी फाटा येथे नाश्त्याची सोय करत असतात.
पायऱ्या चढू मी अंबा मतवाली बा मतवाली, पायऱ्या चढू मी जाऊ गडगाजा अंबा मतवाली बा मतवाली. राम नाम सजना, राम नाम सजना, या रतन रतन या रतन.
चैत्र महिना चैत्र महिना मना पाहिले पाहिले
माता सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ धुळे तर्फे आयोजित धुळे ते मनुदेवी पदयात्रा दिंडी सोहळा हा गत चोवीस वर्षापासून धुळ्याहून सुरू आहे. दरवर्षी दोनशे ते अडीचशे भाविक हे धुळ्याहून मनुदेवीच्या दर्शनासाठी पायी यात्रेने जात असतात. ठिकठिकाणी दात्यांच्या स्वरूपामधनं आमची अन्न, वस्त्र, अन्न आणि निवासाची सोय ही केली जाते. ठिकठिकाणी सर्व दाते आम्हाला हे देत असतात. परंतु दरवर्षी वर वर्डी फाटा येथे उमेश भाऊ कासट व मित्रमंडळ परिवार या सर्वांच्या माध्यमातनं दरवर्षी आमची वर्डी फाटा येथे नाश्त्याची सोय करत असतात. नाश्ता म्हणजे एक प्रकारे आम्हाला ते जेवणच देत असतात असं समजूया. विविध प्रकारचे वेगवेगळे पदार्थ दरवर्षी मातेच्या येथे भोग लावून मग आम्हाला ते नाश्त्याच्या स्वरूपात देत असतात. अत्यंत उत्स्फूर्त असं हे त्यांचं कार्य वर्षभर वेगवेगळ्या स्वरूपातनं चालू असतं. मी संपूर्ण मित्रमंडळाचं, परिवाराचं, अजय भाऊ कासट कासट तसेच उमेश भाऊ कासट, आता गतवर्षीच आमचे काकाजी निवर्तमान झालेत, परंतु त्यांचा देखील यामध्ये उत्साहाने सहभाग असायचा. असे हे आमचे सगळे कासट परिवार व मित्रमंडळ यांच्या सहकार्याने जे हे कार्य चालू आहे हे असंच पुढे जोमाने चालूच राहो ही आई मनुमातेच्या चरणी मी प्रार्थना करतो. कार्य करण्याची त्यांना प्रेरणा देत राहू. मी मंडळाच्या वतीने त्यांचा शतशः ऋणी आहे. धन्यवाद.
या पदयात्रेसाठी आम्ही निघालो आहोत. हे सर्व जी आहे मॅनेजमेंट कमिटी जवळजवळ एकवीस वर्षापासून घेऊन जाते, पण आमचा हा पहिलाच अनुभव आहे, पण अतिशय सुंदर आणि अ, खूपच छान अनुभव आहे. इकडे खाण्यापिण्याची, जागोजागी पाण्याची खूप छान व्यवस्था आहे, तरी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मला वाटते. आणि three cheers for all management committee. Hip hip hooray, hip hip hooray, hip hip hooray. Manu माता की जय.
पण आहेत. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या ठिकाणी पदयात्रा ही जात असते आणि वर्डी फाट्यावरती उमेशदादा कासट यांच्याकडनं दरवर्षी हा अल्प उपहार हा देण्यात येत असतो आणि ह्या वर्षीही देण्यात आला. कसं आपण याकडे बघता?
खूप छान. आम्हाला ते मिळाले ते मिसळ पाव, त्याच्यासोबत पेढे, फरसाण हे खाऊन एकदमच छान वाटलं. असं आमची घरी एवढी व्यवस्था राहत नाही, इतकं इतकी व्यवस्था राहते. आमच्या लेडीजसाठी तर हा अनुभव एकदम सुपर्ब आहे. खूपच छान वाटतंय.
खूप छान. आजचा नाश्ता म्हणजे अतिशय अप्रतिम.
खूप छान. हा, खूपच छान. अप्रतिम.
नवरात्रोत्सवानिमित्त गेल्या चोवीस वर्षापासून धुळे येथून आणि धुळ्यातील ग्रामीण परिसरातून जवळजवळ दीड दोनशे भाविक पदयात्रेसाठी मनुदेवी येथे जात असतात. रस्त्याने पदयात्रा करताना ठिकठिकाणी वेगवेगळ्या गावांना त्यांच्या नाश्त्याची आणि जेवणाची, काही ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सर्व आडावद परिसरातील उमेश भाऊ कासट आणि आमच्या मित्रमंडळातर्फे सर्व धर्म समभाव ही भावना जोपासून सर्व जाती धर्माचे सर्व मित्रमंडळी, राजकीय मंडळी जमून आम्ही इथे वर्डी फाट्यावर दरवर्षी त्यांना नाश्ता देत असतो. यावर्षी आमचा तो उपक्रम उपक्रम अखंडपणे सुरू आहे. या आमच्या उपक्रमाला सर्व स्तरातील सर्व समाजातील लोकांचा हातभार लाभतो. पुढे आमच्या हातून अशी जी सेवा सुरू राहील.
यात्रा अखंडपणे चोवीस वर्षापासून येत आहे आणि मागील सतत नऊ वर्षापासून आम्हाला त्यांचे नाश्ता पाणी आणि अल्पोपहार करण्याचे जे अ, सेवा करण्याची संधी देण्यात येत आहे. त्या निमित्ताने आणि आमच्या आलावत परिसरातील सर्व पूर्ण मित्र परिवार, सर्व समाजातील लोक सर्वांच्या सहकार्याने आणि सर्व मदतीने आम्ही इथं त्यांना एक अ, आमच्याकडनं छोटीशी सेवा म्हणून अल्पोपहार करतो आणि नंतर परत इथून गेल्यावर ते आलावत येथे त्यांच्या जेवणाची व्यवस्था आलावत येथील सर्व नागरिक लोक करत असतात. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
कासट परिवार आणि सर्व ग्रामस्थ मंडळी आळावत व पंचक्रोशीतील सर्व सन्माननीय मंडळी, आपण खरोखरच या ठिकाणी अभिनंदनास पात्र आहात. आपण या ठिकाणी धुळे ते मनुदेवी पायी जाणाऱ्या लोकांसाठी या ठिकाणी चहा पाणी नाश्त्याची सोय केलेली होती. खूप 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 प्रेमाचा असा हा क्षण होता, कारण पदयात्रा पदयात्रा याला धार्मिक महत्व आहे. पदयात्रा हा तसं पाहिलं तर हा शब्द संस्कृतचा शब्द आहे आणि पद या पद पदयात्रा म्हणजे पादयात्रा, त्याला संस्कृतमध्ये पादयात्रा म्हणतात. आणि पादयात्रा मधला जो प आहे तो प म्हणजे पाय, प आणि पा म्हणजे पाय आणि द म्हणजे दफन.
म्हणजे काही जे आपण म्हणू काही आपल्याकडनं ज्या चुका असतात त्या अक्षम्य असतात, काही चुका या प्रायश्चित करावं लागतं. तर ही फक्त पदयात्रा नाही, हे एक त्याग आहे, एक समर्पण आहे ईश्वराच्या प्रती. आपण ज्यांना गुरु मानतो त्यांच्या प्रती हा एक आदरभाव आहे. आपण आपल्या पायांनी पाय चालून ज्या आपल्या चुका असतात त्यांना दफन करण्याचं हे एक एक खूप मोठं पर्व असतं. या ठिकाणी अशा पुण्य पावन लोकांचं या ठिकाणी उमेश भाई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना हे लाभ मिळालं आहे. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी खूप आपली सेवा केलेली आहे. मी त्यांना आमच्या आळावत परिवारातर्फे, त्यांच्या स सर्व गावातर्फे, पंचक्रोशीतील सर्व सन्माननीय लोकांच्या तर्फे खूप खूप धन्यवाद देतो.